मी अरुण घोडके, Shivchintan शिवपूर्व कालामध्ये मराठा मुलखातील समाज आणि जाती, पोटजाती यामध्ये विभागला गेला होता. या काळात जाती व्यवस्था कडक होती आणि त्यामुळे विषमताही मोठ्या प्रमाणात होती. अशा विषम समाजात राहूनच शिवरायांनी राष्ट्रनिर्मितीचे कार्य करायचे होते. शिवरायांनी या भेदांची आणि विषमतेची पर्वा न करता त्या सर्वांना स्वराज्याकरिता एकत्रित आणण्यात यश मिळवले. जीवनाच्या सर्वच क्षेत्रामध्ये सर्वसाधारण माणसावर इतके अन्याय होत होते की त्या सर्वांना आपापसातील मतभेद मिटवूनच एकत्रित येणे आवश्यक होते. शिवरायांनी काळाची गरज ओळखली आणि त्या काळामध्ये सर्वांना उत्कृष्ट नेतृत्व दिले. समाजाच्या तळातील माणसे आपल्याभोवती एकत्रित केली आणि त्यांच्या मदतीने राष्ट्र उभारण्याचे कार्य हाती घेतले. यावेळेला स्वराज्यामध्ये स्वधर्म आणि स्वराष्ट्राची एक लाटच निर्माण झाली. या लाटेला विधायक वळण देण्याचे कार्य शिवरायांनी केले. म्हणूनच राजवाडे म्हणतात की महाराष्ट्रातील विचारी पुरुषांची मने एका जबर कल्पनेने भारून गेली. ही कल्पना कोणती? तर महाराष्ट्र धर्माची स्थापना होय. ही कल्पना सफल करण्याचे अवघड कार्य शिवरायांनी केले. शिवरायांच्या एकंदर चरित्राची गुरुकिल्ली म्हणजे हीच कल्पना होय. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.